सर्वांना नमस्कार. मित्र हो, यापूर्वी कधीही ऐकलं नसेल असं आश्चर्यजनक एक रहस्य म्हणजे आपलं मन आणि पोट याचा संबंध. आपलं पोट जेव्हा बिघडतं त्यावेळेला मानसिकता का बिघडते आणि मानसिकता बिघडली की त्याच्यामुळं पोटसुद्धा का बिघडतं? म्हणजे हे कसं आहे की हा बाय डायरेक्शनल, म्हणजे याच्यावर ते अवलंबून आणि त्याच्यावर हे अवलंबून जेव्हा असतं, हे का होतं असं, कशामुळं होतं, याच्या मागचं रिझन काय आहे, याची लक्षणं कोणती असतात आणि हे दोन्हीही बॅलन्स करण्याकरता, चांगलं ठेवण्याकरता काय केलं पाहिजे, म्हणजे पोट पण चांगलं राहील आणि मानसिकता पण चांगली राहील, हे आज आपण पाहूया. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं ह्या दोन्हीचं जे कनेक्शन आहे, हे कनेक्शन एक मध्ये नर्व असते, ज्याला आपण मज्जातंतू म्हणतो, ही क्रॅनियल नर्व म्हणतात हिला, हिचं नाव आहे व्हेगस नर्व. ही व्हेगस नर्व मेंदूपासून खालच्या बाजूला येते, 10 क्रमांकाची ही नर्व आहे आणि ती आतड्यामध्ये, पोटामध्ये, हृदयापासून जे खाली सप्लाय करते, लहान आतडे, मोठे आतडे, अन्नाची पिशवी, पोटातल्या सगळ्या अवयवांनाही सप्लाय करते आणि तिचे जे रिफ्लेक्सेस मेंदूकडून खाली पोटाकडे येतात किंवा पोटाकडून पोटात काय चाललंय हे जे मेंदूकडे कळवतात, याच्यामुळं हा बदल होत असतो. हे जी नर्व आहे हिच्यावर बरंच अवलंबून आहे, डिपेंड आहे. मग हिचं फंक्शन चांगलं ठेवण्याकरता आपल्याला काय केलं पाहिजे हे आपण पाहूया. आता सर्वप्रथम आपण पाहूया की पोटाचा मानसिकतेवर काय परिणाम होतो. म्हणजे पोट बिघडलं तर मानसिकता का बिघडते, कशी बिघडते? तुम्ही पहा, जर सकाळी पोट साफ झालं नाही, संडास साफ झाली नाही, तर त्या माणसाला दिवसभर बेचैन बेचैन वाटत राहतं. पुन्हा पुन्हा दोनदा तीनदा जाऊन सुद्धा पोट साफ झालं नाही, आणखी बेचैनी जास्त वाढत राहते, घबराट होते, काहीतरी बिघडले असं वाटायला लागतं. हे काय होतं, हे जे नर्व कनेक्शन आहे आणि केमिकल्स जे असतात त्याचं जे इम्बॅलन्स होतं, हे इम्बॅलन्स झाल्यामुळं हे घडत असतं. आता पोट चांगलं राहिलं तर काय होतं की सिरोटोनिन हे स्राव होत असतं चांगलं. टोटल आपल्या बॉडीच्या लागणारं जे सिरोटोनिन आहे त्याच्या 90% हे टिकाऊ आनंदाचं हार्मोन आहे. डोपामिन हे कसं असतं, तात्पुरत्या आनंदाचं, ते मेंदूकडून तयार होतं, परंतु टिकाऊ आनंदाचं जे आहे हे हार्मोन, हे सिरोटोनिन, हे 90% पोटामधून तयार होत असतं, आतड्यामधून तयार होत असतं. मग इथं जर चांगलं झालं, पोट साफ झालं, तर काय होतं, हे चांगले रिस्पॉन्स, रिफ्लेक्शन्स हे वेगस नर्वच्या थ्रू मेंदूकडे जातात आणि मेंदू समाधानी आनंदी वाटायला लागतं.
अशा प्रकारे होतं. म्हणजे आनंदी मानसिकता ठेवण्याकरता आधी पोट चांगलं राहिले. आपण काय त्याला म्हणतो, गट फिलिंग म्हणतो आपण. त्या माझ्या गट फिलिंग आहे, म्हणजे आपली गट फिलिंग काय असते की पोट कसं आहे ही जी आपल्याला भावना असते त्याप्रमाणे ती फिलिंग बनत राहते. आणि याच्यावर सायन्स ऑफ हॅपीनेस अवलंबून आहे. म्हणजे मानसिकतेवर नुसतं नाही तर ते पोटावर सुद्धा हॅपीनेस हे चांगल्या प्रकारे अवलंबून आहे. हे आपल्याला कळून चुकतं की इकडून सिरोटोनिन स्त्राव झालं पाहिजे तेव्हा ती व्यक्ती कायम टिकाऊ स्वरूपाची आनंदी राहू शकते. म्हणून आपण नेहमी पुन्हा पुन्हा म्हणतो, पोट साफ तर आरोग्य साफ. म्हणजे पोट आधी साफ पाहिजे, म्हणजे पोट हे त्याचं मूळ आहे. आपण नुसतं खाण्याचं, तिथं एनर्जी जाण्याचं, कॅलरीज मिळण्याचं, ऊर्जेचं तिथं ठिकाण आहेच आहे, पण त्याच्याप्रमाणेच आपल्याला आनंदाचं पण ते एकदम मुख्य ठिकाण आहे, मूळ ठिकाण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. आता दुसरी बाजू आपण पाहूया की मानसिकता बिघडली तर त्याचा परिणाम पोटावर कसा काय होतो. काय होतं त्याच्यामध्ये, जर त्या व्यक्तीला म्हणजे मानसिकता बिघडली आहे, ताण तणाव, टेन्शन आहे, निराशा आहे, डिप्रेशन आहे, तर त्या व्यक्तीला जेव्हा जास्त टेन्शनमध्ये जाते, आपण पाहिलेले वारंवार जेव्हा टेन्शन भीती असते तेव्हा त्या व्यक्तीला दोनदा तीनदा चारदा जास्त वेळेला संडास होते. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो चड्डीत लघवी संडास व्हायची वेळ आली. म्हणजे हे वाक्य कशावरून पडलेलं आहे, जेव्हा तुम्ही घाबरता त्यावेळेला पोटामध्ये जे असतं गडगड गुडगुडू हे जास्त प्रमाणात म्हणजे आतड्यांच्या हालचाली वाढतात. कधी जेव्हा मानसिकता बिघडू लागली, जेव्हा टेन्शन तुम्ही जास्त अतिशय घबराट, अतिशय काळजीमध्ये चाललं तेव्हा ती वाढते. आणि याच्या विरुद्ध जेव्हा तुम्ही डिप्रेशनमध्ये जाता, निराशेमध्ये जाता, अत्यंत एकदम नाराज होता, त्यावेळेला त्या हालचाली कमी होतात आणि त्यावेळेला एकदम ते हालचालीमधल्या दमाने शांत चढायला लागतात आणि त्या माणसाचं पोट पण पुन्हा साफ होत नाही. आणि ज्याचं जास्त हालचाली वाढतात त्याला तीनदा चारदा जावं लागतं. म्हणजे हा जो बदल होतो मानसिकतेवर हा बदल डिपेंड राहतो. तसंच भूक लागणं हा सुद्धा भाग आहे. भूक कधी लागते, जर पुढचं आतडं रिकामं झालं असेल, हालचाली पुढं चालल्या असतील तरच भूक लागते. म्हणजे काय झालं पाहिजे याचं, की मानसिकतेचं संतुलन झालं पाहिजे. या टोकाला जास्त नको, त्या टोकाला जास्त नको. अत्यंत खूप आनंदी पण असायची गरज नाही, अत्यंत खूप नाराज, निराश किंवा डिप्रेशनमध्ये पण जायची गरज नाही. अशी मानसिकता सांभाळली पाहिजे. म्हणजे पोटाचं बॅलन्स, म्हणजे पोट चांगलं राहण्याकरता, पोट साफ राहण्याकरता, पोटाचं आरोग्य चांगलं राहण्याकरता त्याची मदत होते. दुसरं काय होत असतं की ज्या वेळेला टेन्शन वाढतं त्यावेळेला कॉर्टिसॉलचा स्त्राव जास्त वाढत असतो. म्हणजे काय म्हणतो आपण, ॲड्रेनलिन हे जे असतं ते जास्त वाढतं, कॉर्टिसॉल जास्त म्हणजे स्टेरॉइड्स जे म्हणतो आपण ते जास्त वाढत असतं. आणि ते काय करत असतं की आतड्याच्या आतल्या साईडला ज्या नाजूक पेशींचा थर असतो एकदम एपिथेलियल सेल्स ज्याला म्हणतात, मधल्या म्युकस मेम्ब्रेनच्या खूप नाजूक त्या असतात पेशी. या पेशींना ते डॅमेज करतं, या पेशींना ते इजा करतं, या पेशींना ते दुखापत करतं. आणि त्यामुळं काय होतं की आतल्या ज्या पोटामधील चांगल्या बॅक्टेरिया ज्या असतात, ज्याला आपण नेहमी म्हणतो की बॅक्टेरियल फ्लोरा, जे आपल्याला मदत करत असतात, आपल्या आरोग्यासाठी चांगले असतात, त्या डिस्टर्ब होतात. आणि त्या डिस्टर्ब झाल्या, त्या कमी प्रमाणात झाल्या की आपण पाहतो बघा, जी व्यक्ती सतत काळजीमध्ये ताणतणावात असते त्याला काय होतं, जर यायला लागतो, हे का नाही? म्हणजे जर काय येतो, कारण तुमची पचनक्रिया इकडे बिघडायला सुरुवात होते, तुम्ही टेन्शनमध्ये आहात आणि पचनक्रिया इकडे बिघडली, त्यामुळे हे बॅक्टेरियल फ्लोरा जो कमी झाला तुमच्या पोटामधला, त्याच्यामुळं जे चांगल्या प्रकारचं पोटाचं आरोग्य राहावं ते राहिलं नाही. आणि त्यामुळं तुम्हाला अन्नामध्ये गेल्यानंतर जे शोषण चांगलं व्हायचं ते झालं नाही आणि कमतरता भासली व्हिटॅमिन्सची. आणि त्याच्यामध्ये आपण बी कॉम्प्लेक्स व्हिटॅमिन म्हणतो, म्हणून आपण बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घेतो तोंड आल्यानंतर, जर आल्यानंतर. तर हे जे आहे हे कारण मानसिकता तिथून सुरुवात झालेलं आहे, पोटामध्ये आलेलं आहे. म्हणजे मानसिकता बिघडल्यानंतर अशा प्रकारे पोट बिघडतं. तर आता याच्यातून आपणाला एक लक्षात घेतलं पाहिजे की आपल्या शरीरामध्ये खरे तर तीन मेंदू आहेत. हा जो ब्रेन आहे डोक्याचा, याला आपण सेरेब्रल ब्रेन म्हणतो, जो डोक्यामध्ये आहे. दुसरा असतो हार्ट ब्रेन, इथं हृदयाजवळ, आणि तिसरा असतो पोटामध्ये, ज्याची आपण आता चर्चा करत आहोत, तो म्हणजे गट ब्रेन. तर इथं कसे विचार असतात, इथं भावना असतात आणि इथं सगळ्या फिलिंग्ज असतात. मग तुम्हाला आतून तुमचा मन काय सांगतंय, तुमचा आत्मा काय म्हणतो, आपण जेव्हा असं म्हणतो ना, तर ते पोटातून असतं. मला आज एकदम कसतरीच वाटते, सांगता येत नाही, कसतरी वाटते, म्हणजे ती जी फिलिंग असते ही पोटातून असते. म्हणजे हे कसं झालं पाहिजे की ह्या फिलिंग्ज, ह्या भावना आणि तुमचे विचार ह्या तिन्हीचं संतुलन साधता आलं पाहिजे. हे तिन्हीचं संतुलन साधलं म्हणजे तुमची बॉडी एकदम चांगल्या स्तरावर बॅलन्स होते आणि चांगल्या प्रकारे आरोग्य टिकवायला मदत होते. तसंच आता गट ब्रेन हा जो आहे, म्हणजे पोटातला जो मेंदू आहे, हा मेंदू सगळ्यात सुरुवातीला तयार होत असतो जेव्हा बाळाचा जन्म किंवा बाळ जेव्हा गर्भाच्या पिशवीत वाढत असतं, त्यावेळेला सुरुवातीला सगळ्यात पहिला म्हणजे मेंदू तयार होणारा म्हणजे तो आहे गट ब्रेन, म्हणजे पोटातला ब्रेन. आणि त्यामुळं तिथं कसं असतं, ह्याला आपण सिक्स्थ सेन्स सुद्धा म्हणतात बघा. मला कसतरीच वाटू लागले, आज अशुभच वाटू लागते, काहीतरी घडेल काही की असं वाटते मला. ही जी फिलिंग असते, ही फिलिंग ह्या गट ब्रेनची, पोटातल्या मेंदूची ही फिलिंग असते. किंवा आपण म्हणतो काहीतरी चांगलं घडणार आहे, म्हणजे ती सुद्धा फिलिंग ह्या पोटातूनच आलेली असते.
म्हणजे आपण जे म्हणतो की माझ्या म्हणजे आतडे पिळवटून चालले एखाद्या घटनेनं, म्हणजे त्या ब्रेनला ते त्रास होऊ लागला किंवा त्या ब्रेनला आनंद पण होऊ लागला, माझ्या पोटात गुदगुल्या होऊ लागल्या म्हणतो आपण एखादी काही आनंदी घटना घडली तर. या ज्या सगळ्या असतात घटना त्या पोटातल्या मेंदूशी संबंधित असतात. त्यामुळं पोटातला मेंदू जेव्हा चांगल्या प्रकारे कार्य करतो तेव्हा हा डोक्यातला मेंदू सुद्धा कार्य करतो आणि त्याला हे हार्ट ब्रेन, हृदयाजवळ आतला जो ब्रेन आहे तर तो त्याप्रमाणे भावना ज्या असतात तशा बनत राहतात. म्हणून ह्या तिन्हीचं संतुलन एकदम आवश्यक असतं. आणि जेव्हा हे संतुलन बिघडतं त्यावेळेला काय होतं, पोटाचं आणि मनाचं हेच नुसतं कनेक्ट राहत नाही, तर याच्यामुळं काय होतं की दोन्ही बाजू, इकडं मेंदूची म्हणजे मज्जासंस्था किंवा जिला म्हणतो आपण नर्वस सिस्टीम आणि दुसरी पचन संस्था म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीम, याच्यामध्ये जे हार्ट आहे म्हणजे हे काय कार्डिओव्हास्क्युलर सिस्टीम, हृदयाची धडकन सुद्धा अशा वेळेला त्या त्याप्रमाणे बदलत असते. म्हणजे तिन्हीचं बिघाड किंवा सुधार व्हायचं एकमेकावर अवलंबून आहे हे आपल्याला कळून चुकतं. आता आपण एक लक्षात घेऊया की हे दुरुस्त करण्याकरता, हे चांगल्या प्रकारे चालण्याकरता काय केलं पाहिजे. आता चांगल्या प्रकारे काय चालण्याकरता काय केलं पाहिजे म्हणजे एकतर मानसिकता चांगली ठेवायचा तुम्ही प्रयत्न केला तर ते मदत करेल थोडं पोट चांगलं ठेवण्याकरता. पोट चांगलं ठेवायचा प्रयत्न केला ते प्रयत्न मदत करेल मानसिकता चांगली ठेवण्याकरता. त्यावर अवलंबून राहणार हृदयाची धडधड किंवा सगळे तुमच्या भावना. तर याच्यासाठी काय केलं पाहिजे की आहार चांगल्या प्रकारचा घेतला पाहिजे. आहार हा संतुलित आहार किंवा सर्वसमावेशक आहार, थोडे थोडे सगळ्याच प्रकारचा आहार आणि ताजा शाकाहारी आहार, त्यातल्या त्यात निसर्गातून आलेला फ्रेश आपण जे म्हणतो फळेभाज्या, फळे आणि पालेभाज्या यांचा समावेश त्यात असला पाहिजे. मोड आलेली कडधान्य घेतली पाहिजेत, प्रोटीनचं प्रमाण जास्त पाहिजे, आंबवलेले पदार्थ त्याच्यामध्ये आले पाहिजेत, पाण्याचं प्रमाण पुरेसं घेतलं पाहिजे. हे जर सगळं तुम्ही केलं आणि एक महिना हे करून पहा, एकच महिना फक्त हे करून पहा, तुम्हाला तुमची मानसिकता पण चांगल्या प्रकारे बदलल्यासारखी वाटेल आणि पोट तर चांगलं साफ राहीलच राहील. हे करून पहा. आणि आता याच्या उलट आपण म्हणू शकत नाही, तसं पण एक महिना करून पहा. म्हणजे कसं की जर तुम्ही याच्या उलट म्हणजे हे निसर्गातल्या ह्याचं काहीच नाही घ्यायचं, फक्त नुसतं रेडीमेड पाकिट बंद, डब्बा बंद हे खात राहिलात, नॉनव्हेजचं प्रमाण जास्त खात राहिलात, तुम्ही शिळं पाक कुठलं खात राहिलात किंवा बेकरी प्रॉडक्ट्स जास्त खात राहिलात, कधीही खात राहिलात, कितीही खात राहिलात, नियम पाळणा गेलात, पाणी पुरेसं पिणं गेलात, व्यायाम व्यवस्थित करणं गेलात, स्वच्छता पाळणा गेलात, हे सुद्धा एक महिना करून पहा असं म्हटलं तर ते आपल्याला आवडणार नाही किंवा आम्ही म्हणणार पण नाही असं करून पहा, कारण असं करूनच पाहू नका. पण तसं केल्यानंतर किंवा बऱ्याच वेळाला नकळत बऱ्याच जणांच्या आयुष्यामध्ये हे घडतच असतं.
की जे करू नये ते आपोआप घडत असतं आणि त्याप्रमाणे मग त्यांना त्याचे चिन्ह दिसत असतात की पोट बिघडलेलं आहे, मानसिकता बिघडलेली आहे, झोप नीट येत नाही, सगळं सगळंच बिघडत असते. सांधे दुखत असतात, पाठ दुखत असते, सगळं पचन चांगलं नसतं, पित्त उठाव होत असतं, पोट साफ होत नसतं. हे सगळे त्रास जे होत असतात, हे तुमची लाईफस्टाईल जी आहे, ही लाईफस्टाईल, आहाराची पद्धत, व्यायामाची पद्धत, हे सगळे जे मानसिकता, स्वच्छता, शांतता, नियमितता, हे जे आपण म्हणतो, जर नियमितपणाने हे सगळं केलं नाही तर त्याचा परिणाम चांगला मिळत नाही. म्हणून हे चांगलं केलं पाहिजे. कशासाठी? की हे सगळं बॅलन्स करण्याकरता. आणि हे जेव्हा तुम्ही बॅलन्स कराल, पोट चांगलं राहण्याकरता प्रयत्न कराल आणि म्हणजे मानसिकता चांगली राहील, आणि मानसिकता चांगली ठेवायचा प्रयत्न कराल, चांगले नवे विचार शिकून, पॉझिटिव्ह विचार, विधायक विचार, सकारात्मक विचारसरणी तुमची ठेवाल, तशा प्रकारचा तुम्ही विचार कराल, तुमचा कॉन्फिडन्स वाढवाल, तुम्ही आत्मविश्वास चांगला वाढवाल तुमचा, तुमची करेज, तुम्हाला भीती राहणार नाही मनामध्ये, तुमच्याकडे डेअरिंग म्हणजे तुमचा आत्मविश्वास थोडा वाढलेला असेल, अशा प्रकारची मानसिकता असेल तर ती पोट पण चांगलं ठेवायला मदत करते. म्हणजे असं हे दोन्हीचंही बॅलन्स करता आलं पाहिजे. तसंच याच्यासोबत पोट बिघडविणारे जे काही घटक असतात आणखी, कसं आहे की व्यसनं असतात काही, अतिमद्यपान असेल, तंबाखूची सवय असेल, सिगारेट ओढण्याची असेल, गुटखा काय जे असेल अशा प्रकारचे असतील, किंवा काही ड्रग्ज असतात त्याच्या सवयी असतात, तर ह्या जर केल्या तर तुमची मानसिकता सुद्धा बिघडते. व्यसन जे लागतं हे कसं आहे बघा, बऱ्याच खाणाऱ्या गोष्टीपासूनचं किंवा पोटात जाणाऱ्या गोष्टीपासून त्या व्यक्तीच्या मानसिकता, व्यसन म्हणजे मानसिकता आहे, पण ते लागते कुठून? पोटाकडून. जे पोटात जातात वस्तू किंवा शरीरामध्ये जातात त्याच्यामुळं हे मानसिकता बिघडत असते. जर ते सुधारायचं असेल तिथलं तर आधी इकडचं पोट व्यवस्थित केलं पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. तसेच जे रसायन असतात किंवा औषधं असतात, विनाकारण ती औषधं नाही घेतली पाहिजेत. जास्त प्रमाणात औषधं विनाकारण डॉक्टरांचा सल्ला न घेता आपल्या मनानं काही अँटीबायोटिक्स घेणं म्हणा किंवा अनाल्जेसिक वेदनाशामक जास्त औषधं लोक घेतात किंवा झोपेच्या गोळ्या वगैरे घेतात, हे असे औषधं जर तुम्ही घेत गेलात तर त्यामुळं पोट तर बिघडणारच, पण त्याच्यामुळं मानसिकता सुद्धा बिघडू शकते, हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून आपले जे मूळ नियम आहेत की नियमित चांगला संतुलित आहार, नियमित व्यायाम दररोज थोडासा का होईना, स्वच्छता पाळणं, नियमितता पाळणं, तसंच पाणी भरपूर पिणं आणि मानसिकता चांगल्या प्रकारे ठेवणं, हे सगळं मिळून केलं तर आपलं आरोग्य चांगलं राहील. तर हे सगळे नियम पाळूया, आपलं पोट साफ ठेवूया, मानसिकता चांगली करूया आणि मानसिकता चांगली करून पोट साफ करूया. हे जे गट ब्रेन किंवा Gut mind हे जे कनेक्शन आहे, हे कनेक्शन चांगल्या प्रकारे सुदृढ बनवून निरोगी राहून दीर्घायू होऊया. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत drramjawale हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्यांत श्रेष्ठ मला हेच नाते.
जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.
निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.